Hello guys, welcome to my YouTube channel. So आज आमची जत्रेचा दुसरा दिवस आहे आणि इथं पब्लिक सँडविच.
हा इथं बस. मामा फोन नाही उचलले बा. जा फोन लावल्या.
तर मामी तर मामी थंड झाला. तर पुष्कर
झोपलेली का? हा हा, करा डोळे बंद करा. कृष्णा येईल बा आता.
तू चिमटे
हा बरं कलर ते स्वप्न बघ तू तिना तिचा.
इंजेक्शन मारत होती. हाय स्वप्नाने इंजेक्शन मारत होती काय.
ती डॉक्टर बनणार.
शिवणी सगळं स्वप्न बघले मागे पुढं.
मग
अख्खा पाणी पाणी काय आमची जत्रा कवा पण अशीच पाण्याने येते. बघा बघा काय जत्रेत गेलेलो पण आता जाम पाणी पडला म्हणून घालून आलो.
त्याच्यामुळे आम्हाला रिटर्न यायला लागला. हात मिळा, हात मिळा.
हो ना, हो ना. आई
हो, यांना माहित नव्हतं ना.
आवाज कमी कर, आवाज कमी कर ना. ते तुम्ही आणले म्हणा.
तुमची या तुमची गावाला आलो. यांच्या गावात आपण एक ते तर हे बघ, ताई, हे ताई, यांच्या गाव आता पाणी पडलं.
मामा आम्हाला आणले क्या लेके आए.
Thank you बोलले मेवण्याच पहिल्यांदा. पावजा पहिल्यांदा thank you मेवण्याला बोलला. उलटा झाला नाटक.
हात मिळवायला सांग ना.
हा
हात मिलवा, हात मिलवा.
हे बाबा,
हो ना, थंडी थंडी हवा येते तिकडे.
तिकडे बोला आपल्याला काय.
तो वेदानेले वेदान वेदानेले भाकरी ना पंधरा मिनिटं गेला तरी सांगी नाही भाकरी या भाकरी मिळाली तर. रेनकोट घालून येवाचा ना, रेनकोट तरी घालून येवाचा. एव्हा इथं पुष्कर शिमू माई यांच्या मुलं आम्हाला जत्रेत जावायला भेटला नाही. इथं आमचे शिमू. हाय. I, I, I. माझे पप्पी नाही. चला आता आम्ही चाललो जत्रेत, पण जत्रेत जाणार होतो म्हणजे गेलेलो पण, पण तिथं भरपूर पाणी पडला, अर्धे रस्त्यातूनच आम्ही आलो. हिच्या मुला पाणी आला. आता आम्ही परत चाललो, तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा. इथं मामासा
बाबा निघच नाही.
आणले बघू कसा
दरखोल. अरे नाही पहिल्या कणले पण ते निघ पण नाही ना.
गुलाबजामुन.
सगळ्यांना दे वाट सगळ्यांना आता सगळ्यांना वाट, पण सोन्याला देऊ नको. हो बाबा चमचाची चमच्याशा बघ कसं भारी वलनलेन चमचम.
बाबा बाबा
आठशे रुपयाला हजार रुपये घेतात केस करा.
मी अ, मिनी कशी कपलेली,
हा याचं नको करायचं चारशे.
मिनी कशी कपलेली केसा
हा हो मी कपली तुझी जिमी जिमी कशी केस कपली ती आपली कशी बघ सोनमचं जा संबीत विणल्या गुलाबजामुन. हा
काय हे कोण?
जिमिंग ही बघ, ही काय ही पाहुणे यायल्यावर आमची लाईट जातेच जाते.
लाईट ओली गेली. हो मानकुलीची शंभर टक्के ओली ना
पाय टेकले बस,
बघला तर
तवा पण दादा पहिले तर दादा आयडिया बघ
मानकुलकर आल्यावर लाईट जाते.
लाईट गेली. इथं कलेजे बिटा लाईट गेली आमची. मानकुल करा नाही तो उगली करा, कोणी पण आली ना, कोणी पण आल्यावर ना तुमचे मानकुल करा आल्यावर लाईट जातेच जाते.
तुमचे
काही पण बोल, हो आम्हाला नाही अडचण हो.
होते माणसांची लाईटीला बी अडचण होते. एक टायमाला नाही जत्राला.
पाणी तर पाणी पण भरला, जत्रा तर जत्रा बी आमची यावली. काय बाबा
लाईट का बघ तिकडचं.
खाली मूर्ती ना रे.
शंभर दे त्याला आता.
हा अरे तो बघ ना कसा आता बघ बघ कसा गेला तुम्ही
खाली खाली नाही मारी मग काय मग. खाली म्हणजे वरचा चमकते ना, वरचा चमकते ना.
कसा
वरती वरती
वरती मूर्ती
वरती.
ते याला समज.
हा
ती लाईट गेली म्हणून जे.
बस बहिणी खाली बसा.
हम्म यावा कवरा भारी वाटते.
तिथं टाकलं तिथं.
कन्नड टाकलं.
भावेश मामाला बरोबर देता येते बघ.
सगळ्यांना.
त्यांना दारू दे.
तोरली तोरली सिंपल.
बघ बघ, अरे बघ कोका. मी संगला रे, वो नको देव.
ए बस जा, त्यांच्या साईडला बस जा.
इकडे.
जा. मेणबत्ती सांबर.
ओय वहिनी, खाया.
पैसे घालून दे.
आम्ही का नॉनव्हेज खा काय बोलते.
चटणी टाकते.
होय बाबा बोललास का आता मी.
ओय वहिनी, काय?
थंडा बघ, थंडा.
आउट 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 तुला.
त्यांना पोरांना दे.
बराबर ये बटलर गेला दोन बॉल दोन विकेट होते.
ओय, सगळी गोल बसा या तुम्ही.
ओ दादा, स्प्राईट का हॅपी स्प्राईट आला ती मोजिटो.
ओय, तिथं. द्या पोरांना.
एक प्लेट ते टाकायला ठेवू ना.
त्यांना लिहून दिलं का सगळ्यांना? या, थंडा.
आता यावी दोघं चालले.
टोप जेवून त्यांना बिर्याणी बनवली ती.
पतवाली.
कारण गरीब माणसाला देवा लाईट नाही आमची.
खेळणीवाल्यांना देवाला चालल्या बिर्याणी.
बिर्याणी बिर्याणी.
ए, चल वहिनी.
बिर्याणी.
पतवाली.
ना, त्यांच्या डिश असतील.
पुण्य.
पत्रावली नको ना.
घ्या ना हव्या तो.
टाकले आता त्यामुळे.
अरे घ्या ना पत्रावली.
चल तू बी चल त्या जत्रेत.
हे बघ, यावेळी चालल्या टोप घेऊन आम्हाला पण चालवले मागे मागे. आमचं आम्ही चाललो जत्रा नाही चाललो. अरे बाबा, जत्रा उलाटली साप संपलेली आहे.
जत्रा संपलेली आहे माझी सगळी.
पाण्याचे मुलं सगळी वाट लागली. इथं मम्मीचा बिर्याणी देतात सगळे जत्रेवाल्यांना.
ए, चल चल चल, आम्ही जातो.
चला चला, बाय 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 बाय. इथं मामाचा पण निघली घरा चालल्या.
अभी घर और ये वो लेके आते हैं.
आमची जत्रा संपली आणि आता वाजल्या साडेबारा.
कपली.
पाण्याचे मुलं आमची जत्रा सगळी गेली ना, आम्ही जत्रेत पण काही गेलो नाही. इथं मम्मीने बिर्याणी आणली सगळ्यांना द्यायला.
आता विचारला जाऊन आम्ही.
पुष्कर
स्वतःहून विचारला तर कोणी बोलते आम्ही व्हेज आहे, नॉन व्हेज नाही.
आणि तिकडे सगळं
नाही. आणि इथं दादा सिंग ते मामी ना मावशी जाम रागा रागात भांडी घासतात, तर त्यांना जत्रेन जावाचा म्हणून नुसती नुसती बोलते आपट्टान आपट्टान भांडी.
मामी भांडी आपण
आमची अख्खी जत्रा उलागली सगळं. घेतला मावशीने खागे काय घेतला मिक्स मिक्स. नशीब आमची जत्रा चालू आहे. रात्रीचे एक वाजल्या तरी जत्रा चालू आहे. नशीब नशीब काहीतरी आमचं. आता आम्ही पाळण्यात बसणार आहोत. लावण्य भेटले आणि इथं आमची पुरी गँग. अय बघा रे इथं या बघ सगळ्या त्याच्यात मी आता वाजल्यात एक ना आता आल्या मी दोन दिवसांच्या आज पाळण्यात बसायला. खरंच इथं लावण्याची बनीस सेम सेम. इथं आमच्या आर्या ब्रेक डान्स. चलो थांब उभी.
त्याचा लगा का थोडा.
शंभर रुपये घेतले मला येते नाही लाव रे
ए भैया, ए दादा लाव ना दादा.
गिर नहीं जाएगी, गिर नहीं जाएगी.
हा हा दादा ठीक आहे.
ये क्या है, गिरेगी कैसी ये? हमको गिराएगी लेकिन हम अरे आम्ही नाही पडणार. आमची भाषा मी त्याला विचारतो, ए बा मी त्याला बोललो तो गेल्या वर्षी ऐंशी रुपये ठेवला ना आता शंभर. तुझून त्याला कन्नडी मत बोलो बाई,
त्याला
आमची भाषा आगरी आहे. ओके लास्ट पालना आर्याचा सात वाजल्यापेक्षा फिरते अजूनपर्यंत आतापर्यंत चार हजार तरी पालनानेच खपवलं हिने.
चला काय
माझा पहिलाच आहे, दोन दिवस झाले ना आज पण काही आमच्या इथं पाणी पडला बघ ना सगळं वाटोला केले. चालू होईल मस्त. देवयानीचा आहेत, श्रावणीचा आहेत आणि इथं लावण्याचा आहे. लावण्याचा काही दिसत नाही. नाही इथं आम्ही लावण्या कौर का बोलेन पाच पाचशे अजूनपर्यंत पाचशेच्या लेवलवर, ही चार हजाराच्या लेवलवर आहे. चला बघूया या या
तिकडे काय चालू होला.
मग कोणी बघ ना मला चक्कर येली गाई आर्याला चक्कर येली. अरे हो अल्या आता आम्ही होडीमध्ये. सो इथं आर्या आर्याला आताच चक्कर येले, त्यासाठी बॉटल दिले उलटी करायला.
उलटी करायला बॉटल ना.
उलटी करायला दिले तुला मी तुला या बाई इथं गँग आवरी बारके असून होडी नेले. काय रेलिंग रे बघ सगळी
बिलकुल पण भीती वाटत नाही.
ना. त्या साईडला बघू शकता अक्का रिकामी आहे ना. आता वाजल्यात दीड.
ए आर्या पाणी दे मला. ठेवणार रे बाबा.
खतम हो गया.
सकाळ जास्त मोठा टेंबरू
मी याच्या नेल्या मधीन. तू घाबरते का नाही ना? क जिंकला रे यावी काल ती काहीतरी जिंकले. गणपती बाप्पा जय एकवीरा माते की. आताच बोलून घेता.
नंतर मोबाईल आतमध्ये ठेवून चला आता मला.
फक्त आम्हीच आहोत इथं आणि इथं फक्त या तिघी जणी.
ए सृष्टी आहे कर गो.
अरे
बाय कर.
ना समोर समोर बघू शकता आमच्या किती पब्लिक बसले बाबा. अरे बाबा जाम पब्लिक, फुल पब्लिक.
जागाच नाही पाय टाकायला.
जागा नाही म्हणून आम्ही इथं बसल्या. बंद करतील वाटतं आता. एक तू शीट भरला असती असती. हाय बाबू, हाय. तो बा तो तो पुढे बस, पुढे बस, पुढे बस. मजा आली का रे बाबा नो. गँग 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 बोलतो गँग.
सारा.
कोणता रे गाणी बोल, कोणता तरी गाणी बोलायचं उशीर होते. सचिनने एकदाचा काम केला ओकली बाबा एकदाची. तुमचा रुद्र रुद्र काय काय घेतला बाबू तुम्ही? तर मामा शिमा माझी पिल्लू झोपली झोपली नाही ना? आ
सिमरन आमची झोपलेली आहे. हे बघा, डोळे उघडे आहे.
चला बाय बाय. वर करा, चला घरा चला. येतो. मला घेतले ना काही बी नाही यार. तुला बंद कशी लागेल? बाईचा नाद नाही केला कुणी, बनला लाखो दिलो की जान.
बाईचा नाद नाही केला कोणी. की जान
असा आहे व तो वन मॅन, त्यांचे करोड झाले.
त्याचे करोडो झाले ना फॅन.
तुम्ही बसते ना?
हे कसतो तो कसतो तो बी तिकीट
ए, मग याचा नाही हं, याचा बसा.
त्याचा घेतलं त्यांना उठा आपतो ना.
चला चलो चलो चलो. तर आता आम्ही आलो इस्त्री. आपण दोघे बसू. इस्त्री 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 इस्त्री. ए, पुरे नाही, मागे चला मागे मग पुरे. ए नाही कोला एक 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 बसा जग.
ए नाही दीदी, रुद्रला रुद्रला मावशी ना रुद्र बस, मावशी ना रुद्र बसा.
ये मग आजा. मावशीच घाबरते.
तुझे वाटते यांना तुझे
मी कसं ते एक एक बसा जग.
तू एकटा एकटी बसशील ना? तू बसशील ना? मग त्याला मी घेतो. ए तू ये ना.
मग आई
ए पुढे जा, पाकिस्तान मध्ये जा तू, पाकिस्तान मध्ये जा.
हट. चला ना मग बसा, सगळी बसणार नाही का? तर मामा सोन्या दादा, तर मामा सोन्या.
जे मी करतो ते अशी
बाबा नको फोन माझा मागाचा आहे.
ए बिजा घेऊन त्यांचे.
हे बघ इथं आम्ही आणि आमची मा- मावशी मावशी जाम घाबरले.
अरे रस्ता दिसता बे, आरसा काय दिसतात
तिथं दादा. अ मावशी हातवरती कर, हातवरती हातवरती कर.
मी तुला धरून देतो जे. ला.
हे बघ सोन्या सोन्या सोन्या.
इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे बघ. अरे आम्ही बी आम्ही बी इकडे येऊ बी.
ए भैया बस सोन्या.
हे बघ, हे बघ. सोनपटकर.
आता आम्ही घेतले मोजिटो.
मामा, दादा,
येईनच पैसा वसूल म्हणजे.
सोन्या.
पैसा दिला ना वापस.
ऑरेंज वाला नोट दिया है उसको, ऑरेंज उसको बोल पागल हो गए तुम, इतना महंगा.
हमको भी भी मैं वो
बोल
हा हा हा.
बोल बोल उसको बोल बोल.
हमको भी ऐसी नोट दे चुपचाप से.
हाँ
चुपचाप चलते नोट दे दादा.
गाईस, आज आमची जत्रा आहे. एक दिवस अगोदर मी मामाला फोन केला होता, तुझा आमच्या जीव असेल तर बघू. तर आज मामा जत्रेला आले, खरंच दहा हजारचे दहा हजार घेऊन आले, त्यासाठी धन्यवाद करतो. आणि असाच जीव राहू दे आमचा भाषा भाषेवर
शंभर टक्का
हम्म.
मामाचा.
शंभर टक्का शंभर
Thank you. आणि पैसे पण बघा, पैसे पण बघा, नुसते शंभर शंभर
खरंच आम- अं, मीनी पण सांगलेला तर मामानी मला पण
शंभर ना
दिले,
दहा हजार दिले.
आमच्या भाषा भाषेवर काहीच कमी नाही.
हा,
फुल मिनी उद्या सकाळ एक लाख मुले तरी म्हणा एक लाख देतील. ही
शंभर
शंभर टक्के देऊ.
भाषा भाषांचा प्रेम बघून मावले मुंगले ना, आपला प्रेम शंभर टक्के सदा सदा सुखी शंभर टक्का.
टक्के. खरंच ज्या- कारण आम्ही जे पण सांगतो तेव्हा आम्हाला आमची अख्खी इच्छा पूर्ण करते.
हा हा शंभर टक्का पुरं याचे पुरं बी करणार, यावी बोलणार ते करणार, त्या आपल्याला काही नाही.
इच्छा पुरी केली. जत्रा फिरायला दहा हजार दिले.
हा शंभर टक्का नाही, यांच्यावर काही कमी नाही.
दहा हजार मला दहा, दादाला दहा.
भाषा भाषे फुल शेट आणि टॅम्पो लागेल तवर पसंत.
बस कर ना.
बस कर.
आपण उद्या सकाळ टॅम्पो मुंगलं ते आपल्या आपल्याला.
शंभर टक्के.
हा
मामाचा पोऱ्या बी बघते बघ कसा.
हा यो यो माझा पोऱ्या, यो बा दोन मिनिटं, यो माझा पोऱ्या, यो बा.
ये बा सोन्या.
हा.